10 रुपयाची कोथिंबीर घेताना 10 वेळा चेक करता, पण बँकेत लाखो रुपये आहेत, कधी चेक केलंय का की बँक सेफ आहे का? नसेल चेक केलं तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात आधी चेक करा कार रेशिओ, म्हणजे Capital Adequacy Ratio. याचा अर्थ की तुमच्या बँकचं नुकसान झेलण्याची किती क्षमता आहे हे कार रेशिओवरून समजतं. जितका जास्त कार रेशिओ तितकी तुमची बँक सुरक्षित. प्रायव्हेट बँकचा कार रेशिओ हा 9%पेक्षा जास्त हवा, तर PSU बँकचा कार रेशिओ हा 12%पेक्षा जास्त हवा. दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे Gross NPA, non performing assets. जितका जास्त बँकचा NPA तितके जास्त चान्सेस आहेत तुमची बँक बुडण्याची. त्याच्यामुळे Gross NPA हा 2%पेक्षा कमी असायला हवा. तिसरा आहे CASA ratio, current and savings account ratio. Current and savings अकाउंटवर बँक खूप कमी इंटरेस्ट देते, त्याच्यामुळे बँकेसाठी हा पैसा स्थिर आणि स्वस्त आहे. यामुळे जितका जास्त CASA Ratio तितकी बँक सेफ. सो आता तुम्ही चेक करा की तुमची बँक सेफ आहे की नाही आणि अशा सहज, सोप्या आणि महत्त्वपूर्ण कॉन्टेंटसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.